सोलापूर शहरातील अक्कलकोट रोड पाणीटाकीजवळील पुंजाल क्रीडांगणावर दररोज शेकडो मुले क्रिकेटमध्ये भविष्यात आपणही एक उत्तम खेळाडू किंवा सचिन तेंडुलकर, विराट कोहली, महेंद्रसिंग धोनी, बुमराह सारखे स्टार खेळाडू होण्यासाठी मोठ्या आवडीने व जिद्दीने दररोज भल्या पहाटे उठून या मैदानावर क्रिकेटचा सराव करण्यासाठी वा एक परिपक्व खेळाडू होण्यासाठी येतात. त्यासाठी अकॅडमीमध्ये प्रवेश घेतात आणि तिथे त्यांना उत्तम मार्गदर्शनही मिळते. याबरोबरच शहरातील या मध्यवर्ती भागात असलेल्या मैदानावर आपले आरोग्य चांगले राहावे यासाठी या भागातील बरेच नागरिक, ज्येष्ठ महिला व पुरुष व लहान मुले या ठिकाणी सकाळी व्यायाम करण्यासाठी तसेच मैदानावर वॉकिंगसाठी येतात. असे असताना रात्रीच्या वेळी काही मद्यप्रेमी या मैदानाच्या कट्ट्यावर बसून अगदी निवांतपणे दारूचा आस्वाद घेतात आणि दारू पिऊन झाल्यावर बियरच्या बाटल्या, ग्लास, चकणा खाल्लेला कचरा, सिगारेट यासारख्या अन्य वस्तू तिथेच टाकून आपापल्या घरी निघून जातात. हा प्रकार बऱ्याच वर्षापासून होत आहे. या दारुड्यांवर प्रशासनाचा किंवा पोलिसांचा काहीही परिणाम होताना दिसत नाही. यामुळे रोज व्यायामासाठी येत असलेले नागरिक या प्रकारामुळे त्रस्त आहेत. मुलांचे भविष्य दिसणाऱ्या या मैदानावर ही मुलं कोणत्या गोष्टीचा आदर्श घ्यावा असा सवाल इथे येणाऱ्या मुलांचे पालक करतायत. Dharmraj Marathi news, Solapur.
नमस्कार, मी वासू दोरनाल बोलतो आहे. या ठिकाणी सोलापूर सोशल अँड स्पोर्ट्स इन्स्टिट्यूटच्या वतीने दरवर्षी या ठिकाणी क्रिकेट कॅम्प दहा एप्रिलपासून दहा जूनपर्यंत या ठिकाणी चालतो. बरेचसे खेळाडू या ठिकाणी सरावासाठी आलेले आहेत. या ठिकाणी महत्त्वाचा अडचण म्हणजे या ठिकाणी दर बुधवारी, मंगळवारी, रविवारी या ठिकाणी दारुड्यांचं खूप या ठिकाणी गर्दी असते. या ठिकाणी दारू पिऊन बाटल्या बिटल्या या ठिकाणी टाकून जातात. सकाळी सकाळी पॅरेंट्स वगैरे आलेले असतात, त्यांना आम्ही काय सांगावं हे आम्हाला काय कळत नाही, काय नाही. दरवर्षी आम्ही या ठिकाणी क्रिकेट मॅचेस भरवतो, प्रॅक्टिस या ठिकाणी घेतो. त्यांना आम्ही दरवेळी सांगितल्यानंतरसुद्धा त्यांच्यामध्ये काय सुधारणा होत नाही, काय नाही. आम्ही त्यांना सांगायला गेलं तर उलटा त्यांनीच आमच्यावर हे करतात. त्यामुळं प्रशासनाने काहीतरी त्यांच्यावर कारवाई करावं असं मी विनंती करतो. महत्त्वाचं म्हणजे लहान लहान मुलं या ठिकाणी प्रॅक्टिसला येतात, त्यांच्यावर काय परिणाम होईल याचा आपणसुद्धा यावेळी विचार करावा. या Solapur social and sports institute बरेचसे नावाजले खेळाडू या ठिकाणी तयार झालेले आहेत. रणजीपर्यंत आमचा एक खेळाडू रोहित जाधव म्हणणारा रणजी सिलेक्टर म्हणून या ठिकाणी तो कार्यरत आहे. बरेचसे रेल्वेमध्ये सर्व्हिसला आहेत, पोलीसमध्ये बरेचसे जवळजवळ इंटरनॅशनल खेळाडूपर्यंत आपण या ठिकाणी तयार केलेले खेळाडू आहेत. यांच्यावर यांचा आदर्श या ठिकाणी असतानासुद्धा या ठिकाणी जे चाललेलं आहे ते त्वरित बंद व्हावं असं मी इथे विनंती करतो. नाही, आम्ही का आयुक्तांना लेटरसुद्धा दिलं होतं, मध्यंतरी सगळं बंद झालं आहे. बंद झाल्यानंतर सुद्धा पुन्हा आता या महिना दोन महिन्यामध्ये पुन्हा त्याचा प्रस्ताव जास्त वाढताना दिसत आहे. रात्री नऊ नंतर नऊ ते दहा साडेदहापर्यंत ते बसलेले असतात.
अच्छा.
आम्ही ज्यावेळी त्यांना विरोध करतो ते ऐकत नाहीत, काय नाही.
अच्छा.
आमच्यावर ते मारहाण करायला येतात. बऱ्याचशा वेळी झालेलं प्र प्रकरण पण आहे.
अच्छा.
आम्ही पोलिसांमध्ये सुद्धा त्यांना तक्रार केलेला आहे. हां, त्यावेळी तेवढ्यापुरतं ते कारवाई होत असते, मग नंतर पुन्हा त्यांचं तेच चाललेलं असतं.
हं, हं. अच्छा.
ते बाटल्या वगैरे सगळे ग्लास वगैरे बाटल्या वगैरे तसंच पडलेलं आहे.
अच्छा.
ते पिल्यानंतर काढतसुद्धा नाहीत, इथंच टाकून जातात.
हं, हं, हं.
प्रत्येक ठिकाणी हेच आहे, कारण लहान लहान मुलं असतात ते दिवसभरामध्ये बाहेरचे पण खेळाडू खेळतात, त्यांना काचं वगैरे ते बाटल्या बिटल्या फुटल्यानंतर पायाला वर लागायची शक्यता जास्त असते.
हं, हं. होय.
कारण गरीब खेळाडू या ठिकाणी झोपडपट्टीचे भरपूर खेळाडू या ठिकाणी दिवसभर क्रिकेट खेळत असतात, बास्केटबॉल खेळत असतात, बाकीचे इतर खेळ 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 खेळतात, त्यांनासुद्धा इजा होण्याची शक्यता जास्त आहे.
हं. हं.
त्यामुळं प्रशासनाने काहीतरी विचार करावा, आम्हाला मदत करावा, महत्त्वाचं म्हणजे जेणेकरून यांचा गैरसोय होऊ नये या मुलांचा, हेच मी त्यांना विनंती करतो.
हं.
या ठिकाणी जवळजवळ चौऱ्याऐंशीपासून आमची ही संस्था कार्यरत आहे. महापालिकेचा हे पुंजाल सर ज्यावेळी महापौर असताना त्यांनी हे आरक्षण करून घेतलेलं आहे. याच या ठिकाणी गरीब विद्यार्थी जे आहेत त्यांच्यासाठी आम्ही दिवसरात्र या ठिकाणी मेहनत घेत असतो.
हं.
सकाळी संध्याकाळी दोन सेशनमध्ये या ठिकाणी सराव चालतो. महापालिकेच्या अंडरच हे ग्राउंड आहे.
हं.
तर नव्याण्णव करारावर्षी हे ग्राउंड त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी त्यांनी रजिस्टर करून दिलेलं आहे.
हं, हं.
त्याचा गरीब लोकांना उपयोग व्हायला पाहिजे, हेच आमचा उद्देश या ठिकाणी आहे.